नुकतंच दंगलीतून सावरलेल्या औरंगाबादमध्ये पुन्हा एकदा मोठा शस्त्रसाठा सापडला. औरंगाबाद पोलिसांनी जहांगीर कॉलनीतून तब्बल 19 तलवारी जप्त केल्यात. 3 महिन्यांपूर्वी झालेल्या दंगलीमध्ये औरंगाबादमधले अनेक लोक रस्त्यावर तलवारी घेऊन उतरले होते. त्यानंतरच शहरात ऑनलाईन पोर्टलवरून 50च्या वर तलवारी विकत घेण्यात आल्याचं उघड आलं होतं. आता पुन्हा औरंगाबादच्या जहांगीर कॉलनीतून 19 तलवारी जप्त करण्यात आल्यात. दुसरीकडे वाळूज भागातही पोलिसांनी 2 गावठी कट्टे जप्त केलेत. तलवारी कुठून आणल्या, त्याचा उद्देश काय होता, याचा पोलीस तपास करतात.
19 तलवारी ज्यांच्या ज्यांच्याकडे दिल्या होत्या अशा ठिकाणावरून जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामधील 6 इसमांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे आणि ह्या 19 तलवारी आपण जप्त केलेल्या आहेत.
हिंगोली जिल्ह्यातील सुकळीवीर गावात एका तरुणाला खड्ड्यात हातबॉम्ब आढळला. इसापूर धरणाच्या उजव्या कालव्यात मासे पकडण्यासाठी गेले असताना एका खड्ड्यात त्या तरुणाला हातबॉम्ब आढळून आला. पोलिसांनी हिंगोली आणि नांदेडच्या बॉम्ब शोध पथकाला घटनास्थळी पाचारण केलं. हा हातबॉम्ब पुण्याच्या खडकी मिलिटरी कॅम्प इथं 1967 साली तयार असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. त्यावर 511 DKF 67 असं लिहिलंय. बॉम्ब शोधक पथकानं बॉम्ब सुकळीवीर परिसरात खड्ड्यामध्ये नष्ट केला. चाकणच्या मेदनकरवाडीमधल्या सातवीतल्या 6 ते 7 मुलींचं एका शिक्षकाने लैंगिक शोषण केल्याचा प्रकार पुढे आलाय. चाकण पोलीस स्थानकात रात्री उशिरा एका शिक्षकावर गुन्हा दाखल झालाय, तर मुख्याध्यापक आणि इतर शिक्षकांवर माहिती लपवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. बालाजी डोंबे असं आरोपी शिक्षकाचं नाव आहे. डोंबे गेली 2 वर्षे दुष्कृत्य करत होता. या प्रकरणी पुणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून आरोपी शिक्षकासह इतर 3 शिक्षकांचं निलंबन करण्यात आलं. मालेगाव शहरातील बेपत्ता झालेल्या 4 शाळकरी मुलांचा अखेर शोध लागला. ही चारही मुलं ओझर शहरात सापडली. दुपारपासून ही मुलं बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली होती. नववीत शिकणारी ही मुलं गुरुवारी दुपारी शाळा सुटल्यानंतर क्लासला जातो असं सांगून घरातून निघाली होती, पण संध्याकाळपर्यंत घरी न परतल्यानं त्यांच्या पालकांनी शोधाशोध सुरू केली. अखेर त्यांचा आज शोध लागला. एका माथेफिरून वृद्ध महिलेसह दोघांवर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केल्याची घटना रायगडमध्ये घडलेली आहे. माणगाव तालुक्यातील नाणोरे या गावात ही घटना घडली. या हल्ल्यात नरेश लाड आणि भीमाबाई अर्बन जखमी झालेत. दोन्ही जखमींना उपचारासाठी मुंबईत हलवण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणातील आरोपी संतोष सुकुम हा फरार आहे. तो माथेफिरू असल्याचं सांगितलं जाते. पोल्ट्री जमिनीच्या हिशोबावरून हा वाद झाला असल्याचं प्रथमदर्शनी समोर आलं.
दर्ग्यातल्या विशिष्ट झाडाचं फळ खाल्ल्यानं मुलगा वा मुलगी होते असा दावा करणाऱ्या मौलवीवर कारवाईबाबत पोलीस अजूनही उदासीन आहेत. वास्तविक 18 सप्टेंबरला अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं औरंगाबादमधील हा सगळा प्रकार उघडकीस आणला होता. त्यानंतर पोलिसांनी अद्याप कारवाई केली नाही. मौलवीच्या या दाव्याचं चित्रीकरण देखील पोलिसांना मिळालंय, तरीही कारवाई झाली नाही. 2 दिवसांपूर्वी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य सरचिटणीस शहाजी भोसले यांनी या संदर्भात औरंगाबाद विभागाच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांची भेटी घेतली होती. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर देखील अद्याप कारवाई झाली नाही. कोल्हापुरात शिवशाही बस आणि ट्रकचा अपघात झाला आहे. किणी टोल नाक्यावर रात्री 2:15च्या सुमाराला सावंतवाडीला जाणाऱ्या शिवशाही बसनं ट्रकला मागून जोरदार धडक दिली. यामध्ये बसचा चालक सागर परब ठार झाला, तर 16 प्रवासी जखमी झाले. जखमींवर कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई पुणे महामार्गावर बोरघाटात खाजगी बस 30 ते 40 फूट दरीत उलटली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. 10 प्रवासी किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. जखमींमध्ये लहान मुलं आणि महिलांचा समावेश आहे. रात्री 11:30च्या सुमारास हा अपघात घडला. मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर बस चुकीच्या दिशेनं नो एंट्रीमधून खोपोलीच्या दिशेनं उतरत होती. कठडा तोडून बस एका झाडावर अडकली. यामुळे मोठा अनर्थ टळला. खोपोली पोलीस शिवदुर्ग पथक अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी त्यांच्या पथकानं अपघातग्रस्तांना सुखरूप बाहेर काढलं. संगमनेरमधल्या कोल्हार घोटी राजमार्गाची मोठी दुरवस्था झाली आहे. याविरोधात नागरिकांनी आंदोलन केलं. संगमनेर ते कोल्हार रस्त्याच्या 7वा मैल इथं नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. चिखली ते कळस हा 10 किलोमीटर रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे नागरिक संतप्त झाले होते. पुणे जिल्ह्यात यापुढे रास्ता रोको आंदोलन करता येणार नाही. राज्य, आंतरराज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर यापुढे रास्ता रोको आंदोलनास परवानगी देऊ नये असे आदेश पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिलेत. रस्त्यावर धरणं आंदोलन केल्यास 6 महिने ते 5 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर आर्थिक दंडही होणार आहे.
जवळपास 10 ते 11 हजार गुन्हे पेंडिंग आहेत आणि पोलिसांना क्वालिटी टाईम इन्व्हेस्टिगेशनला देता यावा यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की रास्ता रोको आणि बंद अननेसेसरी केले किंवा सगळे रास्ता रोको बंद इलिगलच आहेत, त्यामुळे कोणी कुठे केले तर आम्ही प्रॉपर गुन्हे दाखल करणार. आपल्याला बाकी इतर कायदेशीर मार्ग आहेत, आपण सभा घेऊ शकता, उपोषण करू शकता, निवेदन देऊ शकता, हे सर्व कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत आपल्या हे मांडण्यासाठी, तर ते लोकांनी करावे अशी आमची विनंती आहे त्यांना.
सोलापूर जिल्ह्यात परतीच्या पावसानं पाठ फिरवली आहे. डाळिंबाच्या कॅलिफोर्निया अशी ओळख असलेल्या सांगोल्याच्या अजनाळेतील 670 शेततळी आटली आहेत. पाऊस पडलाच नाही तर 1100 हेक्टरवरच्या डाळिंब बागांना मोठा फटका बसण्याची भीती व्यक्त होते. दुष्काळाची दाहकता कमी करण्यासाठी डाळिंब बागा जगवण्याकरिता एकतर टँकरसाठी अनुदान द्यावं अथवा निरा उजवा कालव्यात पाणी सोडून ते उचलण्याची परवानगी द्यावी अशी मागणी शेतकरी करतात. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात वीज पडून 2 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. जनार्दन खरचन आणि दादासाहेब पायघन असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांचे नाव आहेत. परतीच्या पावसानं नगर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी लावली. यावेळी पावसापासून बचावासाठी शेतकऱ्यांनी झाडाचा आसरा घेतला होता, मात्र वीज पडल्यानं या शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकीकडे म्हणावा तसा पाऊस न पडल्यामुळे दुष्काळाच्या छायेत असलेल्या लातूर जिल्ह्यातील नागरिक चांगल्या दमदार परतीच्या पावसाकडे आस लावून बसले, तर दुसरीकडे रेणापूर तालुक्यातील अनेक गावांना चक्क गारपिटीचा तडाखा बसलाय. बिटरगाव, गरसोळी, टाकळगाव, कामखेडा, सुमठाणा या गावांमध्ये मुसळधार वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली आहे, ज्यात ऊसाचं उभं पीक आडवं झालंय तर तोडणीला आलेल्या सोयाबीन पिकाला मोठा फटका बसलाय. सोयाबीनच्या भरल्या दाणावरच गारपिटीचा तडाखा बसलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
गारपीट झाल्यामुळे इथं पूर्ण तो मी 5-6 एकर माझ्याकडे जमीन आहे, त्यामध्ये पूर्ण सोयाबीन लावलेलं असून त्यामध्ये या गारपीटमुळे अति नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये सोयाबीनचा एकही दाणा न राहता यामध्ये 90 ते 95% पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आमच्याकडे या सर्व शेतकऱ्याकडे शासनानं लक्ष करून त्याची पाहणी करून आम्हाला काहीतरी हात लावावा.
परतीच्या पावसाची पालघर जिल्ह्यात दुपारी जोरदार हजेरी होती. विजांच्या कडकडाटासह दमदार पावसानं सुरुवात केली. पालघरमधील हळवी भात शेती वाया गेली असली तरी गरवा भात शेतीला कुठेतरी दिलासा मिळाला. त्यामुळे बळीराजाच्या चेहऱ्यावर काहीसं हसू तर काहीसं रडू दिसून येते. काही ठिकाणी जोरात सुटलेल्या वाऱ्यामुळे काही घरांची पडझड झाली. दरम्यान उकाड्यापासून हैराण पालघरवासियांना या पावसामुळे दिलासा मिळाला. परतीच्या पावसानं रायगड जिल्ह्याला जाता आता चांगलाच दणका दिला. दक्षिण रायगडमधील माणगाव, महाड परिसरात वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं मोठं नुकसान झालं. अनेक ठिकाणी घरांची छपरं उडून गेलेत, अनेक घरं जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला. इंदापूर जवळील गंगेवाडी येथील 2 पोल्ट्री फार्म जमीनदोस्त झालेत. 2500 कोंबड्या मरण पावल्यात. महसूल विभागानं नुकसानीच्या पंचनामाचं काम सुरू केलं. एकीकडे परतीच्या पावसाचा प्रवास सुरू झाला तर दुसरीकडे थंडीची चाहूल लागायला सुरुवात झाली. कोकणात गेले 4 ते 5 दिवस परतीचा पाऊस झाला आहे. त्यामुळे इकडे पावसाच्या परतीचा प्रवास, दुसरीकडे सकाळी सकाळी पडणारी दाट धुक्याची चादर थंडीची चाहूल देते. विशेष म्हणजे सकाळी सूर्योदयानंतर उशिरापर्यंत धुक्याचं अस्तित्व जाणवते. सकाळी सकाळी पडणाऱ्या दाट धुक्यामुळे निसर्गाचं रूप आल्हाददायक असे दिसते. थंडीची ही सुरुवात आंबा तसंच काजू पिकासाठी अनुकूल आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात दुष्काळ आता शेतकऱ्यांच्या जीवावर उठला. नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यात दुष्काळाची तीव्रता अधिक आहे. उत्पन्न येणार नसल्यानं आणि भांडवलासाठी टाकलेले पैसे निघणार नाही, त्यामुळे संतोष बळीराम पाटील यांनी नैराश्यातून आत्महत्या केली. पाटील यांच्याकडे अवघी 2 एकर जमीन आहे. नंदुरबार जिल्ह्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण नगण्य होतं, पण या वर्षीच्या दुष्काळी परिस्थितीमुळे आत्महत्याचं सत्र सुरू होण्याआधी सरकारनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होती.
हिंगोली जिल्ह्यातील हाताळा गावात दत्ता धामणकर या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सोयाबीन मळणी यंत्रात सोयाबीनची झाडं टाकत असताना त्यांच्या खांद्यावर असलेला रुमाल सोयाबीनच्या मळणी यंत्रात गेला. दत्ता धामणकर मळणी यंत्रात खेचले गेले, त्यामुळे त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. दत्ता धामणकर रोज मजुरी करून 12वीचं शिक्षण घेत होता. त्याच्या पश्चात त्याच्या घरात आई, वडील, भाऊ आणि बहीण आहेत. त्याच्या या अपघाती मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होते. चंद्रपूरमध्ये गोडपिंपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा बस स्थानकाजवळ टोमॅटोनं भरलेला ट्रक उलटलाय. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. यात सुदैवानं जीवितहानी झाली नाही, पण घटनास्थळी टोमॅटोचा खच पडल्यानं ग्रामस्थांनी हे सर्व टोमॅटो लुटले. अखेर पोलिसांना पाचारण करावं लागलं, तेव्हा कुठे हा प्रकार थांबला. नागपूर सिरोंच्या महामार्गावरच्या विठ्ठलवाडा गावात हा प्रकार घडला. टोमॅटोनं भरलेला ट्रक कर्नाटकमधल्या चिंतामणी शहरातून भरून निघाला होता. तो मध्य प्रदेशला जात असताना हा अपघात घडला. मंत्र्यांना तुडून तुडून मारा असं विधान जाणीवपूर्वक केलं असून त्यावर ठाम असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय. ते यवतमाळमध्ये बोलत होते. खोटी आश्वासनं देत मंत्री संत्री अधिकाऱ्यांचे ताफे घेऊन गावागावात फिरतात, त्यामुळे बेताल वर्तन करणाऱ्या मंत्र्यांना लोक तुडून मारतील असं शेट्टी यांनी म्हटलंय. या विधानाबाबत कोणताही खेद नसल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्याच्या दुष्काळी स्थितीमुळे सरकारनं दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. 20 ऑक्टोबरला पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात चक्काजाम आंदोलन करण्याचं असल्याचं देखील राजू शेट्टी यांनी सांगितलंय.
मंत्री संत्री गावात येतात, वारेमाप आश्वासनं देतात, लोकांची कामं करत नाहीत. अक्षरशः शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खचलेल्या शेतकऱ्याच्या मनामध्ये उमेद निर्माण व्हावी, त्याच्या मध्ये लढण्याचं बळ निर्माण व्हावं म्हणून जाणीवपूर्वक मी हे वक्तव्य केलेलं आहे. त्याबद्दल मला अजिबात खेद वाटत नाही आणि मी माझ्या विधानाशी ठाम आहे. अशा प्रकारे बेताल वर्तन कराल तर लोक तुम्हाला तुडवून मारल्याशिवाय सोडणार नाही.
रयत क्रांती संघटनेचा मेळावा आणि ऊस परिषद एकत्रितरित्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या वारणा कडोलीमध्ये 24 ऑक्टोबरला घेतली जाईल अशी माहिती रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी कोल्हापुरात दिली. या मेळाव्यात शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुण आणि कष्टकरी समाजाच्या प्रश्नांसंदर्भात चर्चा केली जाईल. काही लोक आपला कोंबडा हरवल्यानंतरच शेतकऱ्यांना न्याय मिळतो अशा भूमिकेत आहेत, त्याला शुभेच्छा अशी कोपरखळी सदाभाऊ खोत यांनी खासदार राजू शेट्टी यांचं नाव न घेता मारली.
लोकसभेची निवडणूक तोंडावरती आलेली आहे. गेले 3 वर्ष आंदोलन झालं नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखानदारांनी चांगला साखरेचा भाव दिला, काही कारखान्यांचा अपवाद सोडता. यावर्षी सुद्धा निश्चितपणानं योग्य मार्ग निघेल, परंतु तो मार्ग आमचा कोंबडा ओरडल्यानंतरच निघाला पाहिजे, तोपर्यंत उजळता कामा नये. अशा पद्धतीची खेळी निश्चितपणानं खेळली जाईल. परंतु म्हणून तर आम्ही 24 तारखेला ऊस परिषद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही सांगू काय होणार आहे.
पावसाअभावी मराठवाड्यात सोयाबीन, कपाशी आणि मका या पिकांचं मोठं नुकसान झाले. खरीपाचा हंगाम तर हातचा गेला, आता रब्बीचाही भरवसा नाही. हे संकट कमी की काय म्हणून आता खतांच्या किमतीत 15 ते 20% वाढ झाली आहे. खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी सरकारनं अशीच दरवाढ केली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात फॉस्फरिक ॲसिडच्या दरात झालेली वाढ आणि घसरलेल्या रुपयामुळे ही दरवाढ झाल्याचं सांगितलं जातं.
तर दोन दोन वेळेस भाव वाढायला लागले खताचे. हेच सरकारचे अच्छे दिन आलेले आहेत आता, बाकी दुसरं काय करणार आहे? आत्महत्या करायची वेळ आलेली आहे साऱ्या शेतकऱ्याला आणि आत्महत्या करायला लागले आणि त्यांना काही फरक पडत नाही. किती लोकांनी आत्महत्या केली सरकारने तर त्यांना काहीच फरक पडत नाही.
हापूस म्हटला की कोकण डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. मात्र तरीही कोकणातल्या हापूसला आपली स्वतंत्र कायदेशीर ओळख नव्हती. मात्र ती अडचण आता दूर झाली. हापूस हे ब्रँड वापरून आता भागातील आंबा बागायतदारांना आता आंबा विकता येणार नाही, कारण आता कोकणातल्या हापूसला GI मानांकन मिळालं. एखाद्या भागातील वस्तू त्याच भागात तयार होते, ती त्याच भागातील आहे म्हणून GI मानांकन दिलं जातं. तेच मानांकन आता कोकणातील हापूसला मिळालं. त्यामुळे इतर भागातील आंबा आता हापूस म्हणून विकला जाणार नाही. 2008 साली GI मानांकन मिळावं म्हणून रत्नागिरीतील आंबा बागायतदारांनी अर्ज केला होता. त्यानंतर त्याच्यावर हरकती मागून सुनावणी होऊन तब्बल 10 वर्षांनी कोकणातल्या हापूसला GI मानांकन मिळाले. त्यामुळे इथल्या बागायतदार आणि विक्रेत्यांना फायदा होणार आहे.
तर हा कोकणात होणाऱ्या हापूसचा रंग, त्याचा गोडवा, त्याचबरोबर त्याचा येणारा सुवास आणि त्याचा रेषांचा कमी असणारा प्रमाण, त्याचं सालीचं अतिशय पातळ असण्याची कॅरेक्टरिस्टिक्स, या सगळ्या गोष्टी ह्या कोकण हापूसला इतर भागातल्या होणाऱ्या हापूसपासून वेगळं करतात. म्हणून लोकांना, इतर भागातल्या लोकांना कोकणाचा हापूस म्हणून त्यांचा हापूस विकता येणार नाही आणि त्याच्यामुळे एक प्रीमियम प्राईस जी आहे ते कोकणाच्या शेतकऱ्यांना, हापूस उत्पादकांना जे आहे ते त्याच्यामधनं मिळू शकते.
गॅस दरवाढ, पेट्रोल डिझेलची दरवाढीच्या निषेधार्थ शिवसेनेनं येवल्यात आंदोलन केलं. बैलगाडीवर मोटारसायकल ठेवून आणि गाड्या ढकलून हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसील कार्यालयाच्या आवारात चुलीवर भाकऱ्या थापून सरकारचा निषेध करण्यात आला. चंद्रपूर शहरातील रेंजर कॉलेज भागात वाघाच्या हल्ल्यात महिला ठार झाल्यानं खळबळ उडाली आहे. काली पोद्दार असं या 60 वर्षांच्या महिलेचं नाव होतं. इतर महिलांबरोबर काली इंदिरानगर परिसरातील रेंजर कॉलेज भागात सरपण वेचण्यासाठी गेली होती. दुपारी गेलेल्या या महिलांपैकी काली परत आली नाही. संध्याकाळी कालीचा शोध सुरू झाला. शेवटी अंधार झाल्याने शोधकार्य थांबवण्यात आलं. आज सकाळपासून अधिक कुमक मागून शोध घेतला असता तिचा मृतदेह अर्धवट खाल्लेल्या स्थितीत सापडला. घनदाट लोकवस्तीच्या भागातील वाघाच्या वावराबाबत वन अधिकाऱ्यांनीही चिंता व्यक्त केली. जुन्नर तालुक्यातील बेल्हे इथं विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्यात वन विभागाच्या पथकाला यश आलं. गुरुवारी रात्रीच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असताना बिबट्या विहिरीत पडला होता. तब्बल 9 तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. बाहेर काढलेल्या बिबट्याला माणिकडोह इथल्या बिबट्या निवारण केंद्रात हलवण्यात आले.
T1 या नरभक्षण वाघिणीच्या शोधकार्याचा बोजवारा उडालाय. वाघिणीला ठार मारण्यासाठी केंद्राचं पथक आणि लष्कराची तुकडी बोलवावी अशी मागणी विधान परिषदेचे माजी उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी केली. वाघ आणि हत्तीच्या हल्ल्यात बळी ठरलेल्या 14 जणांच्या जीवाची किंमत सरकारच्या दृष्टीने अत्यंत क्षुल्लक ठरल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
घराच्या बाहेर कसं पडावं, घरामध्ये झोपून असल्यावर सुद्धा घरामध्ये अटॅक करेल की काय वाघिणी, अशा प्रकारची 40 ते 50 गावामध्ये जी दहशत आहे, तर ती दहशत घालवण्याच्या दृष्टिकोनातून त्या वाघिणीला ठार मारणं गरजेचं आहे. परंतु शासनाने त्या संदर्भामध्ये कुठलंही ठोस ऑर्डर किंवा पावलं त्या ठिकाणी टाकलेली नाही आहेत. फक्त जनतेला दाखवण्याकरता आम्ही काहीतरी त्या ठिकाणी करतो आहोत, फक्त देखावा त्या ठिकाणी चालू आहे.
नवरात्रोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाचं पीठ असणाऱ्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात या उत्सवाची तयारी देखील अंतिम टप्प्यात आली. याच पार्श्वभूमीवर देवीच्या अलंकाराची साफसफाई करण्यास सुरुवात झाली. देवीच्या चांदीच्या पालखीची स्वच्छता करण्यात आली. शनिवारी देवीच्या मुख्य दागिन्याची स्वच्छता करण्यात येणार आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी मंदिर सुरक्षेची पाहणी केली.